Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. दोन हजार चोवीस नवरात्रीचे नऊ रंग. तर नवरात्रीचा दिवस पहिला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार. या दिवशीचा रंग आहे पिवळा. नवरात्रीचा दिवस दुसरा चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. नवरात्रीचा दिवस तिसरा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार शनिवार. या दिवशीचा रंग आहे राखाडी. नवरात्रीचा दिवस चौथा सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार रविवार. या दिवशीचा रंग आहे नारंगी. नवरात्रीचा दिवस पाचवा सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार सोमवार. या दिवशीचा रंग आहे पांढरा. नवरात्रीचा दिवस सहावा आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार. या दिवशीचा रंग आहे लाल. नवरात्रीचा दिवस सातवा नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार बुधवार. या दिवशीचा रंग आहे निळा. नवरात्रीचा दिवस आठवा दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. नवरात्रीचा दिवस नववा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे जांभळा. तर मैत्रिणींनो, हे होते नवरात्रीचे नऊ रंग. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.